नमस्कार, आज आपण बनवणार आहे भोगी स्पेशल भाजी. त्यासाठी लागणारं साहित्य: हिरवे हरभरे, वांगे, पापडी, वालपापडी, गाजर, तीळ, धने पावडर, मोहरी, जिरे, लाल मिरची पावडर, हळद, कोथिंबीर आणि लसण. भाज्या सगळ्या साफ करून घेतल्या, स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. तीळ आपल्याला भाजून आणि मिक्सरला कूट करून घ्यायचं, त्याचं लसणचं पण कूट करून घ्यायचं, कोथिंबीर कट करून घ्यायची. चला तर मग आपण भाजी बनवूया. गॅस पेटवून घ्यायचा आपल्याला, कढई गरम करून घ्यायची. कढई गरम झाल्याच्या नंतर आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. तेलात आपल्याला टाकायचं आहे मोहरी, जिरे, थोडासा हिंग, सगळं तडतडलं की सगळ्या भाज्या टाकून घेणार आहोत. त्यानंतर टाकायचं आहे आपल्याला मिरची पावडर चवीनुसार, हळद, धना पावडर. आणि बारीक गॅसवरती झाकण ठेवून द्यायचं आहे. भाजी चेक करून घ्यायची. अजून थोडा वेळ आपण मसाल्यात होऊ देणार आहे तिला. साईडच्या गॅसवरती पाणी गरम करून ठेवा ठेवलेलं आहे मी.
भाजीत गरम केलेलं पाणी टाकून घ्यायचं आहे, ज्याप्रमाणे आपल्याला पाहिजे त्याप्रमाणे. आणि गॅस छोटाच ठेवायचा आहे आणि शिजू द्यायची झाकण ठेवून. भाजी आपली शिजत आलेली बघून घेऊ आपण. भाजी आपली शिजत आली, त्यात आपण तिळाचं आणि लसणाचं कूट केलेलं होतं ते टाकून घेणार आहोत. भोगीच्या दिवशी बाजरीच्या भाकरी पण तीळ लावून बनवल्या जातात आणि भाजी पण तीळ लावूनच बनवली जाते. मिक्स करून घेतलेलं आहे आपण सगळं. पाच मिनटं शिजू देणार आहोत. बघूयात आपली भाजी झाली की. भाजी शिजली आहे. कोथिंबीर टाकून घेणार आहोत आपण. मीठ टाकून घ्यायचं आपल्याला चवीप्रमाणे. आपली भाजी तयार झाली. गॅस बंद करून देणार आहे मी आता.